आजचा आपला दिवस फक्त रिहर्सलचा आहे आणि रिहर्सलला सर्व मंडळी म्हणजे सगळी कलाकार आलेले आहेत आणि म्युझिकचे जे कलाकार आहेत ते पण आलेले आहेत. हे बघा, म्युझिकवाला सगळं आलेलं आहे. दादा.
मग वासुदेव बळवंत फडके असतील, विष्णुदास भावे असतील, तदनंतर आगरी भवन असेल, या विविध थिएटरमध्ये येणाऱ्या काही दिवसामध्ये वारसा आगरी कोळ्यांचा हा बॅनर आपल्याला झळकताना पाहायला मिळेल.
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? नक्कीच बरे असणार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या Aagri koli मराठी युट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे Nitesh and teju. तर आज चाललो म्हणजे वहालला, वहाल साईबाबा मंदिर. इथं आपला म्हणजे काय सांगू रे teju, सांगतोस?
आपला शो आहे बुधवारी वारसा आगरी कोल्यांचा. सर्वांनी नक्की बघायला. मग बहुतेक हा व्लॉग वारसा आगरी कोल्यांचा झाल्यावर, प्रोग्राम झाल्यावरच पडेल, कारण की आज त्याच शोची टेक्निकल रिहर्सल आहे. तर टेक्निकल रिहर्सलसाठी आम्ही सर्व कलाकार, म्युझिशियन, पूर्ण जी टीम आहे वारसा आगरी कोल्यांची, ती सर्व वहालला जमणार आहोत आणि टेक्निकल रिहर्सल करणार आहोत. तर नक्की एन्जॉय करा. टेक्निकलला काय काय करतो ते नक्की बघा. व्लॉग माहीत नाही कधी पडेल, पण नक्की व्लॉग पूर्ण बघा, मजा येईल.
हिला माहिती नाही ब्लॉग कधी पडेल, कारण की एडिटर नितेश तांडेल असतं. तर ब्लॉग उद्याच पडेल.
नाही, म्हणजे रिव्हील नाही करायची ना गाणे आपल्याला, म्हणून रिव्हील नाही करू शकत ना, आपला पहिलाच शो आहे तर आपल्याला रिव्हील नाही करायचं आहे काय, त्याच्यासाठी.
असं आहे का? ओके ओके, सस्पेन्स ठेवायचा आहे. मग यो ब्लॉग डायरेक्ट आपण
गुरुवारी पडेल.
गुरुवारी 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 पडेल. चला जाऊया आपण. वहालचा साईबाबाचा मंदिर. मंदिरात पोहोचलो. बाई, यावेळी डायरेक्ट मी डान्स करणार आहे या आपल्या शो मध्ये. पीडी दादा आहे आपला, नितीन आहे, केडी आहे, चिकारजनाथ. हे बघा, इथं सगळं कलाकार बसलं जरा नाश्ता करायला. हे बघा, हे सगळे कलाकार आहेत. चला आपण प्रॅक्टिस करूया. चला आम्ही प्रॅक्टिस करतो सध्या. म्युझिशियन वगैरे आलं नाही, म्युझिशियन नंतर आल्यावर दाखवतो. हा, करशील प्रॅक्टिस? प्रॅक्टिस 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 टाइम आहे आपला.
आता बघूया आपण teju काय करते. आणि Nitesh बघा कसा ऍक्टर आहे, म्हणजे रील्स आहे, त्याला ऍक्टिंग सगळीच जमते. बघा बघा बघा, फक्त टोपी त्याला मोठी शिवायला लागणार आहे आपल्याला. आणि Niteshचं एक्सप्रेशन बघा आता. आता बघा, आता आपल्या इथे बघितला कॅमेरा दिसल्यावर एक्सप्रेशन वाढलेलं आहे. हे ब्लॉग टाकणार नाही.
आज स्टेप आर्ट डान्स एंटरटेनमेंट यांच्या वतीनं Aagri koli लोकांचा वारसा जोपासणारा, आपली परंपरा जोपासणारा वारसा आगरी कोळ्यांचा हा ऑर्केस्ट्रा ओपनिंग होत आहे. आणि त्याचं ओपनिंग होत असताना बरोबर 21 तारखेला द्रोणागिरी शहरामध्ये द्रोणागिरी महोत्सवामध्ये हा कार्यक्रम आपल्याला या ठिकाणी बघता येणार आहे. आणि त्याच्यानंतर आपण हे सगळे कार्यक्रम थिएटरमध्ये बघणार आहोत. आपल्या या भागातील, आपल्या रायगड जिल्ह्यातील, मुंबईमधले सगळे नामवंत कलाकार या ऑर्केस्ट्रामध्ये या ठिकाणी असणार आहेत. तेव्हा शुभारंभाच्या प्रयोगापूर्वी एक रंगीत तालीम आपल्या साई संस्थांच्या मंदिरामध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. तेव्हा या रंगीत तालीमचं आपण पूजन करत असताना, उद्घाटन करत असताना टिटवाळा सेवा मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष वासुदेवजी पाटील यांना मी विनंती करतोय की आपण या ठिकाणी श्रीफळ वाढवावं. स्टेप आर्ट एंटरटेनमेंटचे चीफ कोरिओग्राफर पप्पू सूर्यराव सर असतील, त्यांचे सगळे मेंबर्स आहेत, त्यांनाही विनंती आहे की आपण व्यासपीठासमोर यायचं आहे.
हा पहिला प्रयोग आहे जिथं आपण स्टेपार्ट एंटरटेनमेंटला लाईव्ह कार्यक्रमामध्ये बघणार आहोत. मग वासुदेव बळवंत फडके असतील, विष्णुदास भावे असतील, तदनंतर आगरी भवन असेल, या विविध थिएटरमध्ये येणाऱ्या काही दिवसामध्ये वारसा आगरी कोळ्यांचा हा बॅनर आपल्याला झळकताना पाहायला मिळेल. पण आपली माती ही उरणची आहे आणि त्याचा शुभारंभाचा प्रयोग देखील उरणमध्येच झाला पाहिजे, हा एक अट्टहास ठेवून आपण आज स्टेपार्ट एंटरटेनमेंट आणि या कार्यक्रमाचे निर्माते पप्पू सूर्यराव यांच्या माध्यमातून, यांच्या संकल्पनेतून साकारला जाणारा वारसा आगरी कोळ्यांचा याचा शुभारंभ या ठिकाणी करत असताना आपण देवाला या ठिकाणी प्रार्थना करू की कलेची विद्येची देवता जी जर आपल्या पाठीमागे नसेल तर आपण कोणत्याही क्षेत्रामध्ये पुढे जाऊ शकत नाही. आज योगायोग असा आहे की साईनाथांचा आशीर्वाद तर आहेच, पण कलेची विद्येची देवता गणपती बाप्पांची पालखीच आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी आणि आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी आले. आम्हाला कोणाला माहिती नव्हतं की हा योगायोग या ठिकाणी जुळेल, पण साक्षात गणपती बाप्पा देखील आपल्या सोबतच आहेत. आशीर्वाद आहे आणि आशीर्वाद आहे. त्या गणपती बाप्पांना आपण ठीक समोर ठेवून या मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष वासुदेवजी पाटील यांच्या शुभ हस्ते आपण गणपती बाप्पांना आवाहन करू आणि मंगल मूर्ती साईनाथ महाराज की, साई बाबा की. नितेश तांदेल यांना विनंती आहे, या. आणि अविनाश दादा या, श्रीफळ वाढवा. हो या या. हो चालेल या, सगळे सारखेच आहेत. स्टेपार्ट एंटरटेनमेंटचे सगळ्यात सिनियर कलाकार आणि मी या कलाकाराला खूप अभिमान वाटतो की इतकी वर्ष कला त्यांना जोपासून ठेवले. प्रदीप सरांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवलं जातं. आणि त्यानंतर गोड गाण्याचे आमचे गायक अविनाश दादा, तुमच्या शुभ हस्ते देखील गणपती बाप्पांना आवाहन करतील. बोल गणपती बाप्पा मोरया.
आजचा आपला दिवस फक्त रिहर्सलचा आहे आणि रिहर्सलला सर्व मंडळी म्हणजे सगळी कलाकार आलेले आहेत आणि म्युझिकचे जे कलाकार आहेत ते पण आलेले आहेत. हे बघा, म्युझिकवाला सगळं आलेलं आहे. दादा, म्युझिक कलाकार उपस्थित झाले आहेत सगळं. हाय. हा? हा, नाही, हे दादा ओळखीच्याच होता.
लोकांच्या ओळखीचे आहेत का?
म्हणजे?
हे सगळं लोकांना ओळख लोक.
मग का नाही ओळखत तुम्हाला? अरे बाबा, सगळं ओळखतात तुम्हाला. हाय.
चला मग आता सुरुवात करूया आपल्या कार्यक्रमाला. आणि मस्तपैकी भन्नाट कार्यक्रम होणार आहे 2 दिवसां द्रोणागिरीमध्ये. तर तुम्हाला ते बघायलाच भेटेल लाईव्हमध्ये. हे आपले फक्त प्रॅक्टिसचा दिवस आहे, तर बघूया थोडीफार प्रॅक्टिस करून घेऊया. फायनली आम्ही आज
फायनली आज आहे द्रोणागिरी महोत्सवचा लास्टचा दिवस. लास्टचा दिवस असला तरी तो खूप जास्त स्पेशल आहे, कारण की आज आहे आपला प्रोग्राम, आपला हक्काचा प्रोग्राम. त्याचं नाव आहे वारसा आगरी कोळ्यांचा, पप्पू सूर्यराव प्रस्तुत, स्टेप आर्ट एंटरटेनमेंट निर्मित वारसा आगरी कोळ्यांचा, आणि आम्ही आहोत त्याच्यामध्ये कलाकार. तर आज खूप मस्त व्लॉग होणार आहे आणि आम्ही स्वतः पार्टिसिपेट करतोय. आपला हा वारसा आगरी कोळ्यांचा हा पहिला शो आहे. लाईव्ह शो आम्ही केलेला आहे, पण जेव्हा आम्ही लाईव्ह शो केले ते वेगळ्या कास्टिंग, तेव्हा कास्टिंग थोडी वेगळी होती, आजची कास्टिंग वेगळी आहे आमची. पण खूप नर्वस आहे, कारण की पप्पू दादाचा पहिला शो आहे आणि पप्पू दादाचा शो आहे बोलल्यावर तो आमचा स्वतःचा शो आहे असाच आम्ही समजून चालतो, कारण की घरचा शो आहे असा आम्ही समजून चालतोय. तर त्याला जेवढं टेन्शन आहे तेवढंच आम्हाला पण टेन्शन आहे या शोचा आणि 100% चांगला होईल, होईल चांगला, कारण की मेहनत घेतली तेवढी.
अरे भारी होईल, प्रॅक्टिस सगळ्या केलेली आहे, सगळं सर्व डान्सर, काय टेन्शन नाही.
सर्व डान्सर भारीवाले सगळे, म्हणजे जे आपले डान्सर आहेत ना ते सगळं भारी डान्सरच आहेत. कव्हर करतील, कॅच करतील आणि परफॉर्मन्स बघूया कसला काय काय आहे, कोणचा कोणचा आहे, सगळा व्हिडिओ थ्रू एकदम सस्पेन्स आहे. यांचा डान्स बघायला भेटणार आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये, तर नक्की व्लॉग पूर्ण बघा, ठीक आहे.
देवी माती अगो माझे नवसाला, आई गावदेवी माती अगो माझे नवसाला.
अशी दर्याची दौलती और डोली लगावलंय सोन्या सरू. अशी दर्याची दौलती, अशी दर्याची दौलती, और डोली लगावलंय सोन्या सरू.
ए चांद निघाला पुनवाचा, चांद निघाला पुनवाचा, चला रे पोरांनो नाचाला, चला रे पोरांनो नाचाला. ए हौलीचा सणाला गावाला, हौलीचा सणाला गावाला, चला रे पोरांनो नाचाला, चला रे पोरांनो नाचाला.